नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या जय मल्हार. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर राहुल गांधींच्या प्रश्नाला भाजपाकडून उत्तर, शरद पवार यांचा टोला काय म्हणाले? राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगावर आरोप केले. भाजप आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्यावर जोरदार टीका केली. शरद पवार यांनी भाजपच्या प्रतिक्रियेवरून प्रश्न उपस्थित केले. विरोधी पक्षांनी राहुल गांधींचे समर्थन केले आहे. निवडणूक आयोगाने विरोधकांना काँग्रेसच्या कधीच डिजिटल डेटा दिला नाही. एकाच व्यक्तीने कर्नाटक, उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रात मतदान केल्याचा गंभीर आरोप केला होता. मतचोरीच्या मुद्द्यावरून त्यांनी रान उलटवत भाजप आणि निवडणूक आयोगावर हल्ला चढवला. त्यांच्या या टीकेमुळे सत्ताधाऱ्यांना मात्र घाम फुटला असून निवडणूक आयोगावर टीका केलेली असतानाच त्यांची उत्तरं मात्र भाजपाकडून दिली जात आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तर राहुल यांच्यावर जोरदार टीका करत त्यांनी एकदा त्यांची चेक करावे, कदाचित त्यांचा एक तर मेंदू चोरीला गेला आहे. मात्र आता इंडिया आघाडीतील अनेक नेते आता राहुल गांधींच्या समर्थनार्थ उतरले असून अनेक विरोधकांनी राहुल गांधी यांची बाजू बरोबर असल्याचे म्हटले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांचा आज नागपूर दौरा असून त्यावेळी त्यांनी संवाद साधला. राहुल गांधी यांनी विचारलेल्या प्रश्नाला भाजपाकडून जे उत्तर दिले जातंय त्यावरून त्यांनी टोला हाणला. तर मित्रांनो, अशाच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय अहिल्या, जय मल्हार.